हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? तुमचे स्वागत करते मी माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज शुक्रवार, म्हणजे आज शुक्रवार नाही आहे, हा व्हिडिओ शूट केला त्या दिवशी शुक्रवार होता, त्यामुळे मी हळदीचं लेपन करून वगैरे रांगोळी वगैरे घातलेली होती. त्याच्यानंतर होता आजचा दिवस, म्हणजे माझे मनी प्लांटची केअर करण्याचा. मी प्रत्येक शुक्रवारी असे सगळे मनी प्लांट एकत्र एका ठिकाणी ठेवते आणि त्यांना त्यांच्यात काही चेंजेस करण्याची गरज आहे का, त्यांना खतं देणं, त्यांना वॉश करणं, पुन्हा त्यांना पाणी घालणं, हे सगळं मी शुक्रवारच्या दिवशी करते. आता मी मनी प्लांट्सना पाणी देत आहे. मनी प्लांट्समध्ये कुठलं सुकलेलं पान नाही ना, ते पहिल्यांदा चेक करते आणि सुकलेलं पान असेल तर ते मी काढून टाकते. मग मी काय करते की जी वॉटरमधले म्हणजे जे पाण्यातली मनी प्लांट्स आहेत त्यांना बाहेर काढून घेणं, ती स्वच्छ करणं, ही सगळी कामं मी करत असते. मनी प्लांट घराच्या आतमध्ये किंवा बाहेर दोन्हीकडे लावले जाते. मनी प्लांट घरातील हवा शुद्ध ठेवण्यास मदत करते. सकारात्मक ऊर्जेसोबत आर्थिक स्थिती उत्तम ठेवण्यासाठी घरात मनी प्लांट लावा असं सांगितलं जातं. तसं वास्तुशास्त्रानुसार मनी प्लांट तुमच्या घराच्या आग्नेय कोपऱ्यात असावा असं सांगतात, पण माझ्या घरात तुम्हाला जिकडे बघाल तिकडे मनी प्लांट दिसेल. म्हणजे तसं मला झाडांची खूप हौस आहे, खूप आवड आहे, त्यामुळे माझ्या घरात जर तुम्ही कधी आलात तर तुम्हाला सगळीकडे झाडंच दिसतील. तसं पाहायला गेलं तर मनी प्लांटला जास्त केअरची काही गरज नाही, तरी पण मी काय करते की मी घरगुती खतं असतील ती मनी प्लांटला देते. त्यामध्ये केळाच्या सालीचे पाणी म्हणा, कांद्याच्या सालीचे पाणी, शेणखत वगैरे देते. कधी कधी चहापत्ती आणि केळीची सालं जी सुकवून ठेवलेली आहे त्यांची एकत्र मिक्सरमध्ये पूड करून घेते आणि ती टाकते. एकदा 15 दिवसातून, महिन्यातून अशी देते. त्यामुळं माझे मनी प्लांट कायम हिरवीगार दिसतात आणि कायम ताजी टवटवीत अशी दिसतात. मला मनी प्लांटना ना पाण्यानं शॉवर करायला खूप आवडतं, त्यावेळेला ते इतके सुंदर दिसतात का नाही विचारायला नको. पाण्यातले जे मनी प्लांट आहेत त्यांना मी काय करते की सगळे मनी प्लांट बाहेर काढून घेते आणि त्यांना नळाखाली छान वॉश करून घेते. त्यांची जी काळी झालेली मुळं आहेत ना ती काढून टाकते आणि जी व्हाईट मुळं आहेत ना ती तेवढीच ठेवते. असं त्यांना स्प्रे केल्यानंतर ना मनी प्लांटला खूप आवडतं. मनी प्लांटलाच नाही, प्रत्येक झाडाला असा वॉटर स्प्रे केला ना खूप छान वाटतं आणि दिसायलाही त्यांच्यावरची सगळी डस्ट वगैरे सगळी निघून जाते आणि दिसायला झाडं खूप फ्रेश फ्रेश वाटतात. म्हणून मी आठवड्यातून एकदा तरी प्रत्येक झाडावर असा वॉटर स्प्रे करत असते. आता ना तुम्हाला एक सांगते की मी सहजच वाचत होते, त्यावेळेला वाचता वाचता ना माझ्या वाचनात ना एक सुंदर विचार आला. तो विचार मी तुम्हाला वाचून दाखवते.
रस्ता चुकणं हे चुकीचं नसतं, मात्र रस्ता चुकत आहे हे समजून पण त्याच रस्त्याने चालत राहणं हे चुकीचं असतं. विश्वास ठेवा की श्रम, संयम आणि सकारात्मक विचार, नियम कधीच धोका देत नसतात. तसं मला वाचनाचं फार वेड नाही, पण असं कधी कधी वाचनात काहीतरी चांगलं आलं तर ते मी नक्कीच नोट करून ठेवते. आणि मला आवडेल तुम्हाला असं चांगले चांगले विचार जे माझ्या वाचनात आलेले आहेत ते तुम्हाला सांगायला, तुमच्याशी शेअर करायला मला नक्कीच आवडेल. आणि तुम्हाला जर वाटत असेल की मी पण असे छान छान विचार तुमच्याशी शेअर करावे, तर तुम्ही माझ्या कमेंट बॉक्समध्ये मला तसं सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.